गणपती स्थापना शुभमुहूर्त दोन तासाच्या राहूच्या काळात चुकूनही गणपती स्थापना करू नका नाहीतर भयंकर परिणाम भोगावे लागतील नमस्कार मित्रांनो उद्या सत्तावीस ऑगस्ट वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते या दिवशी सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होते गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता आहेत त्याचबरोबर संकट विघ्न अडथळे दूर करणारे आणि बुद्धीची देवता मानली जाते आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या गणेश चतुर्थीची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात गणेश चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो वर्षातून तीन वेळा गणपती बाप्पांनी वेगवेगळ्या रूपात जन्म घेतला होता त्यात एकदा भाद्रपद महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीला बाप्पांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच घरात सुख समृद्धी बुद्धी आणि शांतीसाठी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला हा दिवस येतो आणि या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून दहा दिवस गणेशोत्सव हा साजरा केला जातो गणपती बाप्पांना अडथळे दूर करणारा विघ्नहर्ता बुद्धीचा आणि समृद्धीचा देव मानले जाते आणि या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने घरात सुख शांती आणि भरभराट होते गणपती बाप्पांना हिंदू धर्मात आराध्य दैवत मानले जाते गणपती म्हणजेच बुद्धी समृद्धी सौभाग्याची देवता सुखकर्ता विघ्नहर्ता चौदा विद्यांचा व चौसष्ट कलांचा अधिपती असे मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजनानंतरच होते तसेच भक्तांचे सर्व विघ्ने दूर करतो आणि म्हणून त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात या गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते गणेश चतुर्थी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होत असतं आणि म्हणूनच कोणत्या मुहूर्तावरती गणपती बाप्पांची स्थापना करावी तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा कोणत्याही पूजेसाठी वर्ज्य मानला जातो जर जा राहू काळामध्ये आपण गणपती बाप्पांची स्थापना केली किंवा के कोणतीही पूजा केली तर त्याचे शुभ फळ हे आप आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती ही स्थापित करायची नाही तर या दिवशी कोणती वेळ ही काळाची असणार आहे तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा मी कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ माझा मिस करणार नाही पहा यंदाची गणेश चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जात आहे कारण ज्योतिषशास्त्रानुसार अनेक दुर्मिळ शिवयोगात या गणेश उत्सवाची सुरुवात होत आहे यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे यामध्ये सर्वार्थ सिद्धियोग रवियोग प्रीतियोग इंद्रयोग आणि ब्रह्मयोग यांचा समावेश होत आहे तसेच बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी ही गणेश चतुर्थी आल्यामुळे अनेक अर्थाने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो तसेच या दिवशी महालक्ष्मी योग महाभाग्य योग आणि लक्ष्मीनारायण योगसुद्धा जुळून येत आहे या भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ हा मंगळवारी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि म्हणूनच पंचांगणानुसार आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे श्री गणेश चतुर्थी म्हणजे गणपती प्राणप्रतिष्ठा पूजा बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करावे असे सांगितले जात आहे सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना होत असून सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे तर या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे तर सत्तावीस ऑगस्टला श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता परंतु या संपूर्ण दिवसांमध्ये दीड तासाचा राहू काळ असणार आहे तो आहे दुपारी बारा वाजल्यापासून ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत तर आपल्याला हा दीड तासांचा काळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करू शकता कारण काळ हा अतिशय अशुभ काळ मानला जातो या काळामध्ये कोणतीही पूजा बाप्पांची प्राणप्रतिष्ठा सेवा हे करू नये असे सांगितले जात आहे त्यामुळे तुम्हाला हा दीड तास सोडून दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता तसेच या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी दोन शुभमुहूर्तसुद्धा सांगितले आहेत शुभ मुहूर्तावरती कोणतेही काम किंवा पूजे केली तर ती सफल होते आणि त्या पूजेचे आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते असे म्हटले जाते म्हणूनच तुम्हाला दोन मी शुभ मुहूर्त सुद्धा सांगणार आहे त्या शुभ मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही बाप्पांची स्थापना करू शकता तर या सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांपासून बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत हा एक शुभ मुहूर्त असणार आहे आणि दुसरा दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत हा दुसरा मुहूर्त असणार आहे हे दोन्हीही मुहूर्त अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि म्हणूनच या मुहूर्तावरती जर तुम्हाला शक्य असेल तर या मुहूर्तावरती गणपती बाप्पांची स्थापना करा किंवा मंडळामुळे तुम्ही बसत असाल मंडळामध्ये बसत असाल तर तिथं तुम्ही स्थापना करू शकता भाद्रपद महिन्यातील या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणपतीची पूजा करण्याची प्रथा आहे या रूपाची पूजा भगवान श्रीकृष्णांनी केली होती आणि त्यांना देखील हे नाव देण्यात आले आहे पुराणानुसार असे म्हटले जाते की जा गणपती बाप्पांचं हे रूप सुख आणि समृद्धी देते त्यांची पूजा केल्याने प्रत्येक कामात यश मिळते म्हणूनच त्यांना सिद्धिविनायक असे म्हणतात सिद्धिविनायक रूपाची पूजा जी रूपाची मूर्ती जी असते तर ती लाल असते आणि ही बसलेली गणेश मूर्ती आहे या गणपतीच्या डोक्यावर मुकुट आणि गळ्यात हार आहे उजवा दात तुटलेला आहे आणि डावा पूर्ण आहे नागाचे पवित्र जानवे घातलेले आहे एक हात आशीर्वाद देत आहे आणि दुसऱ्या हातात मोदक आणि रुद्राक्षाची माळा आहे तिसऱ्या हातात अंकुश शस्त्र आहे चौथ्या हातात खास आहे तर अशा सिद्धिविनायक रूपाची पूजा ही श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी केली जाते आणि गणेश पुराणामध्ये असे म्हटले आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वतीने दुपारी एक गणपती बाप्पांची मूर्ती बनवली ज्यामध्ये भगवान शिवाने प्राण सोडले आणि या खास दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी हे दोन मुहूर्त जे आहेत तर ते सांगितले जातात आणि म्हणूनच मी तुम्हाला जे दोन मुहूर्त सांगितले आहे तर त्या मुहूर्तावरतीच तुम्ही बाप्पांची स्थापना करण्याचा प्रयत्न करा तर अशी अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली आहे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद गणपती बप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्या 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 गणपती बप्पा मोर्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ